सीएनजी गाड्यांची वाढती लोकसंख्या पाहता मुंबई अहमदाबाद महामार्गावर ढेकाळे, चारोटी आणि चिल्हार या ठिकाणी तीनच सीएनजी पंप असल्यामुळे नेहमीच ह्या ठिकाणी गर्दी बघायला मिळते. या गोष्टींचा वाहनधारकांना त्रास सहन करावा लागतो. तर चारोटी या ठिकाणी नेहमीच लाईटचा लपंडाव सुरू असल्यामुळे ह्या ठिकाणी नेहमीच वाहनांच्या रांगा बघायला मिळतात. तर आज अठ्ठावीस जूनला सकाळपासून लाईट गेली होती, ती दुपारी थोडा वेळ आली आणि पुन्हा गेली. त्यामुळे रिक्षावाले, इको गाडी तसेच इतर वाहनधारक रांगेमध्ये बघायला मिळतात. संसाराचा गाडा चालावा व आपल्या परिवाराचा उदरनिर्वाहासाठी ग्रामीण भागासह शहरी भागातील अनेक लोकांनी सीएनजीवर चालणाऱ्या गाड्या घेतल्या आहेत. पण सीएनजी पंपावर नेहमीच लाईट नसते, तर कधी कधी सीएनजी संपलेला असतो. या सर्व गोष्टींचा त्रास हा वाहनधारकांना होत असतो. जर सीएनजी पंपावर तासून तास रांगेमध्ये उभे राहावे लागते तर धंदा कधी होणार असा प्रश्न वाहनधारकांना पडतो. चारोटी सीएनजी पंपावर नेहमीचाच प्रश्न म्हणजे लाईट नसते, तर ह्या गोष्टींवर काय तो कायमस्वरूपी तोडगा काढणे गरजेचे आहे अशी आता वाहनधारक मागणी करत आहेत. सरकारने पहिल्यांदा सीएनजीवर चालणाऱ्या गाड्या काढल्या आणि आता इलेक्ट्रिक वाहने काढली. अगोदरच सीएनजी पंप पुरेसे नसल्यामुळे वाहनधारकांना त्रास होतो आणि आता इलेक्ट्रिक गाड्या काढल्यानंतर सुद्धा चार्जिंगच्या सुविधा ह्या सरकारने केल्या नाहीयेत. एकंदरीत बघता सरकारने कोणत्याही गोष्टीचं नियोजन न करता ही कामं करत असतात आणि त्यानंतर ह्या सर्व गोष्टीचा त्रास फक्त सर्वसामान्य लोकांना सहन करावा लागतो. News police reporter Sagar More, Charoti.